नमस्कार पोरींनो, बरे आहे का? आम्ही पण बरे आहे. जय सद्गुरू. आता होळी आली ना आपली, होळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आता पोळ्या करूया आपण पुरणाच्या. बघा आता मी काय काय घेतले पोळ्यासाठी. आता पूर्ण पावशेर डाळ घेतली आहे. डाळ आपण पा दहा मिनटं पाण्यात घालून ठेवूया, म्हणजे लगेच शिजते. बघा पूर्ण दहा मिनटं झालीत, आपली डाळ भिजली. आता आपण आता कुकरला लावूया, म्हणजे छान शिजते लगेच. चला आपण कुकरला लावूया. आता आपण याच्यात पाणी ओतूया, एक चमचा तूप घालूया, म्हणजे डाळवर येत नाही. तुम्ही तेल घातलं तरी चालतंय. हे बघा आपलं साजूक तूप आहे घरचं. हळद टाकायची, म्हणजे चांगला छान कलर येतो पुरणाला. आता आपण ह्याला झाकण लावूया, ठेवूया शिजत. पूर्ण आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. हे बघा एकदम बारीक चाळण घ्यायची, एकदम सुजीची असते तशी, नाहीतर मग प-, कापडानं चाळलं पीठ तरी चालतंय, म्हणजे पोळी अजिबात फुटत नाही, छान पोळ्या होते ते, फुगते ते छान. मी एकदम बारीक चाळण घेतल्या सुजीची. आता आपण पीठ मळून घेऊया, डाळ शिजते आपली तोपर्यंत. चला आपण याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया. हे बघा पूर्ण थोडीशी हळद चिमटभर ह्या पाण्यात टाकायची, म्हणजे छान पिठाला कलर येतो. पिठात टाकली का नाही ही एकदम डार्क होतं, मग ती बरोबर नाही. आता ही पाण्यात टाकली का नाही तेवढं पाहिजे तेवढं आपल्याला कलर पिठाला येतोय बघा मस्त. आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं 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 चपातीला मळतो तसं एकदम घट्ट पीठ मळायचं, पातळ करायचं नाही. थोडं थोडं पाणी घेऊन असं मळायचं, असं छान मळायचं घट्ट. आता आपण ही दहा मिनटं पाण्यात ठेवायची. तुम्ही फडक्यात बांधून ओल्या ठेवली तरी चालते. पोळी छान फुगती, छान होती, आपल्याला जास्त पुन्हा मळायला लागत नाही. तर ही पाण्यात दहा मिनटं भिजत ठेवूया आपण. आपली डाळ शिजल्या का बघूया आपण आता. बघा कशी मस्त डाळ शिजली आपली लोण्यावानी, हे का. आता काढून घेऊया. गूळ पुरीनो आपल्याला पाहिजे तेवढाच घालायचा, कोणाला जास्त गोड आवडते त्या, कोणाला कमी आवडते त्या, आपण आपल्या चवीप्रमाणे घालूया. चला आपण घालूया गुळ आता. हे बघा पूर्ण गुळाला पाणी कसं सुटले गुळाचं. आता हे गुळाचं पाणी आटसतर आपण चांगलं ही पुरण परतून घेऊया. बघा पूर्ण कसं छान पुरण झाले आपलं. आता आता आपण खाली उतरून घेऊया. थंड झाल्यावर आणि थोडं घट्ट होतंय. आता आपण करून घेऊया.
डाळ पण चांगली शिजली आपली ना.
डाळ पण मस्त शिजली, छान झालं पुरण आपलं. आता खाली उतरूया, गार करूया. करून घेऊया आपण सगळं. आता किती छान झाले बारीक. आता आपण आता ह्याच्यात जरा वेलची घालून घेऊया. वेलची आधी का घातली नाही, त्याचा वास पण जातो गरम असल्यावर आणि जाळीत पण अडकती पुरण करताना, म्हणून घातलेली नाही. आता आपण पुरण सगळं करून घेतले बारीक. आता आपण घालूया वेलची ह्याच्यात. एक दोन तीन वेलचे बारीक करून घेतले तुम्ही. आता आपण हे नीट असं कालवून घेऊया सगळं, म्हणजे सगळं लागतंय. बघा किती छान झालं पुरण. आपण आपण पाण्यात ठेवलेली कणिक आता दहा मिनटं भिजली आपली कणिक छान. आता आपण ही मर्दून घेऊया हलक्या हातानं. चांगली मरदली का नाही हलक्या हातानं की पोळ्या टंब फुगते, छान होते त्या मौसूद. झाली आता मळून हलवार हातानं. आता याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं कणकीला वरनं, असं छान. तेल का लावायचं माहिती आहे का पुरीनू, वरनं अशी मांगली धरत नाही कणिक, अशी वरनं कठीण झाली का नाही की पुन्हा मग असे टोकं टोकं ते नीट होत नाही त्या पोळ्या, म्हणून तेल लावायचं. पोळपाटावर पत्रावळ पत्रावळी घेतली आम्ही. तुम्ही फडकं बांधलं तरी बी चालतंय, का तर चांगल्या गोल पोळ्या होते त्या, फुटत नाही त्या, म्हणून हे घ्यायचं. चला आपण आता करूया पोळ्याला सुरुवात.
चिटकत नाही त्या, चिटकत नाही त्या पोळ्या.
चिटकत चिटकत नाही त्या पोळ्या, चांगल्या फुटत नाही त्या, चांगल्या होते त्या. अशी कणकीची पाळी करून घ्यायची छान. आता आपण हे मुटका केला आहे, असं की घ्यायचा भरून हुंडा छानपैकी. सगळं असं पुरण कडबर घालवायचं, म्हणजे छान पोळी होती, फुगती चांगली. आता हे असा केला की पुन्हा असं करून घ्यायचं. असा हुंडा केला का नाही की मस्तच पोळी होती बघा. आता आपली असं जरा दाबायचं म्हणजे कडवर पुरण जातंय. आता आपण लाटूया. बघा कशी कडवर आपलं पुरण गेलंय पुरण. असं नुसतं पत्रावळी फिरवायची, म्हणजे आपल्याला नाही उलटले तरी चालते पोळी. पुरण एकसारखं बसतंय त्यात. वा बघा कशी पुरीनं पोळी फुगल्या. आपण करूया अशा सगळ्या पोळ्या घेऊया करून. पोळ्या तयार आहेत आपलं जेवण पोळ्याचं. होळी स्पेशल जेवण केले पूर्ण. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.